तुम्हाला आम्हाला सर्वांना तुझा तेच करावं लागेल त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रवेश देणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं हे सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हा ते कल्याण कुंभोली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण लागलं ला आहे हे विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल